श्रावणी बघा शेवया कशी खाते आणि त्याच्यासोबतच शेवायचं काम पण करते. इकडे बघा श्रावणी, ए बेटा काय करते, कशी आहे शेवया, कशा आहे, छान आहे. चुमळ कर ना तू, नको. मित्रांनो श्रावणीच्या घरी अशा शेवया तयार केल्या जातात. जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर अबाउटमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि ह्या अशा प्रकारे हाताने चुंबळ बनवली जाते. शेवायची क्वालिटी, शेवाया कशा बनतात तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया अबाउटमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करून शेवाय मागवू शकता. शेवाय बनवत असताना श्रावणी बघा, शेवाय तिला खूप आवडतात, कच्च्या शेवाय कशी खाते. श्रावणी मला दे ना, मला. हे बघा ही छोटीशी दीदी पण <laughs> शेवाय करते. ते शेवाय द्या इकडं
2 मिनिटं.
तर मित्रांनो ह्या अशा प्रकारे शेवाय आहे आणि शेवायची तुम्ही क्वालिटी बघू शकता, खूप छान क्वालिटी आहे. तर ह्या सर्व 50 क्विंटलची ऑर्डर आलेली आहे. ह्या 50 क्विंटलची ऑर्डर आम्हाला एक महिन्यामध्ये कंप्लीट द्यायची आहे. तर जिकडं बघावं तिकडं सर्व चुंबळेच चुंबळी आहे. याला शेवायची चुंबळ म्हणतात. रमजानसाठी स्पेशल चुंबळ आमच्याकडून बनवली जाते. श्रावणीने मला आवाज दिलेला. काय बेटा, काय काय करते?
किती Mobile पाहिजे.
ए दिदू Mobile बघू नको ना, Mobile बघत असते का? Mobile बघायचा नाही, तिला म्हण Mobile बघू नको. <laughs> चल इकडे. तर मित्रांनो हे बघा शेवायच्या खूप मोठ्या व्हरायटी आहे. आणि आमच्या ह्या मेन मॅडम आहे, ह्या मेन मॅडम आमच्या सर्व सर्व काही हे जे शेवायचं आहे यांच्याकडे हँडल करण्यासाठी आहे. श्रावणी मेन मॅडम कोणते आहे? हे पहा, या आमच्या मेन मॅडम. <laughs> तर श्रावणीला ह्या शेवया अशा कच्च्याच खूप आवडते, त्यामुळे ह्या अशा कच्च्या खाते, शिजवून पण खाते, अशा पण खाते. ह्या शेवया मॅगी सुद्धा छान लागतात, दुधामध्ये पण खूप छान लागतात. तर तुम्ही बघू शकता जिकडे बघावं तिकडं सगळीकडे शेवायचे. काय Mobile बघू नको म्हण तिला. तर मित्रांनो, तुम्हाला शेवायची क्वालिटी दाखवतो. हे बघा, एकदम लुसलुशीत आणि मोकळ्या शेवाय. तुम्ही डायरेक्ट असं याला पाण्यामध्ये जरी टाकलं तर तुम्ही छान प्रकारे उकळून याला खाऊ शकता, काहीच अडचण नाही. तर मित्रांनो, तुम्ही माल बघू शकता किती माल आहे, सगळीकडे मालच पडलेला आहे शेवायांचा. हा माल आहे, जवळपास 10 क्विंटलचा माल रेडी झालेला आहे सध्या. सगळीकडे बघू शकता शेवया शेवयाचे. आणि हा जो माल आहे हा वाळलेला आहे, पूर्ण कंप्लीट झालेला आहे शेवयाचा माल हा. तर बघू शकता, एक ना एक काठी सर्व काही मोकळ होती. तुम्ही कोणतीही जरी घेतली, गव्हाची असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल ही लाल काय आहे, ही गव्हाची प्युअर गव्हाची हाताने बनवलेली शेवई आहे. असं नाही आहे की ही शेवई मैद्याची आहे. मैद्याची शेवई आम्ही बनवत नाही, खास करून फक्त गव्हाची शेवई असते. आणि ह्या सर्व काही माल फक्त आणि फक्त रमजानसाठी आहे. पूर्ण 50 क्विंटलची ऑर्डर आहे ह्या शेवयांची. आणि हे सर्व बॉक्स आहे जे बॉक्समध्ये पॅकिंग होऊन जाणार आहे संभाजीनगरला. जिकडं बघावं तिकडे शेवाय चालू आहे. तर हे काही शेवयांच्या बॉक्सची पॅकिंग झालेली आहे, ह्या शेवया पॅकिंग करायच्या बाकी आहे. हे शेवया आहे, बघू शकता तुम्ही. क्वालिटी बघा मित्रांनो, खूप छान क्वालिटी आहे, एकदम सर्व काही असं मोकळं मोकळं होणार आहे. बघा, खूप छान शेवया आहे. तुम्ही डायरेक्ट जरी भगुण्यामध्ये टाकली आणि उकळली तर ही शेवई खूप छान बनते. तुम्ही मॅगी करून खाऊ शकता, दुधामध्ये गोड करून सुद्धा खाऊ शकता, भाजून सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही अबाउटमध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरून हा माल ऑर्डर करू शकता. मित्रांनो, हा बघा, हा कडक उन्हामध्ये हा माल वाळतोय आणि तुम्हाला वाळलेली शेवई भेटणार, ओली शेवई भेटणार नाही. तर ह्या ज्या मॅडम आहे ह्या <laughs> काय काय म्हटली बेटा, काय काय झालं? तर श्रावणी मला काहीतरी म्हणत होती. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे शेवाय तयार होतात. खूप छान आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं Comment करून एकदा सांगायचं आहे. प्रशांत सरांचा हॅलो मेसेज आलेला आहे, प्रशांत सरांना हॅलो. आशा मॅडमचा मेसेज आलेला आहे आणि डिलीट पण केलेला आहे. हाय म्हणून मेसेज आलेला आहे त्यांना पण, आशा मॅडमला पण हाय. तर अशा प्रकारे ह्या शेवाय तयार होतात. आणि हा सर्व काही रमजानचा माल आहे मित्रांनो. हा ओला माल आहे, हा पूर्ण ओला माल आहे. अशा प्रकारे हा माल तयार होतो.
तर हा जो ट्रे, ह्या ट्रेवर सर्व ट्रेवर माल अगोदर बसल अशा प्रकारे पूर्ण तयार होतील आणि त्यानंतर हा ट्रे उन्हामध्ये जाईल अशा प्रकारे. तर असा वाळेल हा माल. तर मित्रांनो, हा कसे तयार केले जातात हे बघा, अशा प्रकारे ही चुंबळ तयार केले जाते. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही शेवाई तयार केली जाते. अजून एकदा तुम्हाला दाखवतो, इकडे ते हे बघा मित्रांनो, ही जी आहे ओली आहे, ही ओली असल्यामुळे याला वाळवण्यासाठी 2 दिवस लागतील आणि वाळल्याच्या नंतर हे अशी लुसलुशीत शेवई होईल. हे बघा, एकदम खडखड वाळलेली, मस्त छान. आणि तुम्ही बनवायला पण एकदम सोपी आहे, साधी आहे. तुम्ही मॅगी करून पण खाऊ शकता, गोड करून पण खाऊ शकता, भाजून पण खाऊ शकता. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर व्हॉट्सअपमध्ये नंबर दिलेला आहे, बेस्ट. आणि तुम्हाला आम्ही कशा बनवतो हे पण दाखवतो. हे आमच्या मेन रायडर आहे. <laughs> ही आमची पीठ कालवण्याची मशीन. याच्यामध्ये हाताने आम्ही पीठ कालवत नाही, याच्यामध्ये पीठ कालवलं जातं. हे आहे गव्हाचं, प्युअर गव्हाचं पीठ छानपैकी. आणि हे पण गव्हाचं पीठ आहे, मोजून टाकलं जातं, सर्व काही मोजून असतं. हे आहे आमची शेवायची मशीन. तर ह्या प्रकारे शेवाई इथे कालवलेले पीठ टाकलं जातं. शेवाई ह्या ठिकाणी येतात अशा एकदम मोकळ्या शेवाय मित्रांनो. ह्या शेवाय कट करून बॅक साईडला चाललं जातं. हे बघा, अशा प्रकारे कट करायचं आणि ह्या साईडला जाणार. तर अशा प्रकारे ह्या शेवाय तयार केल्या जातात आमच्या इथं. ही एक शेवायची मशीन आहे, ही एक शेवायची मशीन आहे आणि ही एक शेवायची मशीन आहे. ही एक एक्स्ट्रा शेवायची मशीन आहे. जर ह्या दोन मशीनला इमर्जन्सी काही प्रॉब्लेम आला तर हिला स्पेअरमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर श्रावणी असं कुटाणा करत बसते. हे बघा, हे जे मीठ आहे आम्ही गव्हाला वापरण्यासाठी वापरतो, शेवया बनवण्यासाठी हे प्युअर मीठ वापरतो. छान मीठ आहे. ए श्रावणी, काय करते बेटा? दे काकूला दे ती मीठ दे, काकूला दे. Very good. अशा प्रकारे श्रावणी हेल्प करते शेवया करण्यासाठी. दे काकूला अजून.
तर अजून तुम्हाला दाखवतो. श्रावणी, आपली गिरणी कुठे आहे? चल गिरणी दाखवू आम्हाला. कुठे आहे गिरणी? चला मग गिरणी चला, गिरणी दाखवा आम्हाला पटकन. कुठे आहे गिरणी? तर मित्रांनो, हा दुसरा भाग आहे आमच्या शेवायचा. ही आमची गिरणी.
आमची गिरणी.
श्रावणी, हे काय आहे?
हे पीठ.
हां, तर ही आमची गिरणी मित्रांनो. इथे आम्ही स्पेशल गहू दळतो, शेवायचे गहू दळतो आणि दळणं पण दळतो. ही आमची मेन सर्वात मोठी 16ची गिरणी आहे. त्याच्यानंतर स्पेअरमध्ये आम्ही छोटी गिरणी पण ठेवलेली आहे. याच्यामध्ये फक्त बाजरी, ज्वारी आणि डाळ दळतो आणि ह्या मशीनमध्ये फक्त गहू दळणार. याच्या व्यतिरिक्त ज्वारी नाही दळणार, बाजरी नाही दळणार, डाळ नाही दळणार, फक्त आणि फक्त गहूच, फक्त गहू दळले जातात. त्याच्यानंतर ही मक्याची मशीन भरडा काढण्यासाठी, स्पेशल भरडा काढण्यासाठी मशीन आहे. ही मशीन आहे पीठ चाळण्यासाठी. काय बेटा, चला अजून मशिनरी दाखव. आणि मित्रांनो, हा काटा आहे, ह्या काट्यावर दळणाचे वजन करूनच दळणं दळलं जाते. त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो, श्रावणीनं हे गिरणी दाखवलेली आहे.
ही गिरणी आहे, ही गिरणी नाही आहे.
तर हे बघा मित्रांनो, ही खारी खोबऱ्याची दळण्याची मशीन आहे. याच्यावर आम्ही खारी खोबरं दळतो स्पेशल. हां, काय श्रावणी? हां, हे बघा मित्रांनो, ही एक आमची मिरची कांडप मशीन आहे. याच्यावर आम्ही धने, मिरची, त्यानंतर मसाला वगैरे याच्यामध्ये दळतो. आणि हा गव्हाचा आमची ऑर्डर आहे, गव्हाची स्पेशल गहू. 50 क्विंटल गहू होता, आता 20 क्विंटल शेवाय झालेले आहे, आता 30 क्विंटलची शेवाय बाकी आहे. ही एक मशीन आहे, ही फक्त स्पेशल आणि स्पेशल डाळ भरडण्यासाठी आहे. याच्यामध्ये डाळ खूप छान निघते.
ही डाळ ना निघतात पाटलाची.
आणि हा गव्हाचा भुसा आहे. हा जो गव्हाचा भुसा आम्ही जनावरांसाठी देतो स्पेशल खाण्यासाठी. याने जनावर, बैल, गाय जर असेल तर दूध छान देते आणि बैल वगैरे असेल तर तब्येत खूप छान सुधारते. तर मित्रांनो, ही आहे चाळणा मशीन.
एवढं आहे.
काय काय म्हटली बेटा?
हे एवढं आहे मोठं.
हे बघा मित्रांनो, खूप मोठं हे जनावरांसाठी हे दिलेलं आहे. आणि त्यानंतर ही चाळणा मशीन आहे, डबल स्पेअरमध्ये ठेवलेली आहे. आणि हे जे गिरणीमध्ये पीठ उडतं ना, त्यासाठी हे मशीन लावलेलं आहे. आणि मित्रांनो,
हे पिठा.
हे काय आहे श्रावणी?
हे पीठ.
कशासाठी?
खातासाठी.
शेवायसाठी. कशासाठी आहे? तर मित्रांनो, हे बघा, हे पीठ दळून ठेवलेलं आहे. आज ह्या 6 गोण्यांचं शेवाय तयार होणार आहे. पीठ बघू शकता, एकदम छान पीठ आहे.
लुसलुशीत एकदम छान. आणि मित्रांनो, श्रावणीचं घर बघू शकता. इथून जे चालू होतं तर त्या झाडापर्यंत, त्या खांब्यापर्यंत घर आहे इथपर्यंत. ही श्रावणीची स्कूटी हे तुम्ही बघू शकता. 8 लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले. आणि हा आमचा बोर्ड, सुजाता शेवाया केंद्र. आम्ही जवळपास 20 वर्षापासून हा धंदा करतो. आहे ना श्रावणी?
शेपटली.
हे बघा, श्रावणी दाखवते. श्रावणी, तुमचा बोर्ड कुठे आहे?
बुडला.
हा, हे हे बघा मित्रांनो, श्रावणी दाखवते.
शेपटली.
हा बोर्ड आहे आमचा. आणि ही आमची गल्ली, मेन गल्ली कस्टमर येण्यासाठी. तर तुम्ही सर्व काही आज होम टूर बघितला असेल. हा आमचा पूर्ण धंद्याचा आणि हा जो आहे आमचं घर, राहण्याचं घर. मित्रांनो, परिस्थिती थोडी हलाखीची आहे, पण छान आहे. खाऊन पिऊन एकदम सुखी आहे मित्रांनो. हे घर, आमचा किचन ओटा, हा पण लोखंडाचाच आहे. छोटीशी TV आहे. लग्नामध्ये मिळालेलं फ्रीज आहे.
हे हे दिवस.
हे मित्रांनो, श्रावणीनं चिप्स दिलेले आपल्याला. आणि मित्रांनो, सर्वात मेन ठिकाण आमचं देवाचं ठिकाण आहे. खूप छान हे ठिकाण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार मित्रांनो. तर हे आमचं घर. परिस्थिती हळूहळू बदलण्याची वेळ येत आहे, जवळजवळ हळूहळू बदलू शकते. फक्त तुम्ही कृपा ठेवा, आशीर्वाद द्या.
मित्रांनो, पाणी प्या.
मित्रांनो, हे बघा, श्रावणीने तुम्हाला पाणी पिण्यासाठी आलेलं आहे. मित्र, कोणाला आणलं पिल्लू?
मित्रांना.
मित्रांना आणलं ना? हे बघा मित्रांनो, तुम्हाला पाणी आणलं होतं, मी तुम्हाला देऊ शकत नाही. तर अशा प्रकारे हे श्रावणीचं घर आहे. तर अशा प्रकारे ह्या शेवया श्रावणीच्या घरी बनतात. तर मित्रांनो, ज्यांना कोणा ऑर्डर द्यायची असेल तर कृपया करून व्हॉट्सअपचा नंबर अबाउटमध्ये दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि तुम्हाला रिप्लाय मिळेल. आणि तुम्हाला घरपोच किंवा त्या नंबरवरून तुम्हाला ॲड्रेस पण मिळेल की शेवया तुम्हाला कशा ऑर्डर करायच्या. तर जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि हा स्पेशल रमजानचा माल आहे मित्रांनो, 50 क्विंटलचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला Like करा, Comment करा, Subscribe करा. Thank you.
हे बघायला तुला.
तिच्या बाहेर पण त्रास लागला. कपडा काढायची वेळ नाही लागला. नाही आई माझा माणूस.